पोरं नमस्कार. या अगोदर वनसेवक वनमजूर या पदाची जाहिरात, आता ती कंत्राट भरती आहे, सरळ सेवेमार्फत आहे, टी सी एस घेणार, I B P S घेणार, याच्याबद्दलचं आणखी काही हा गुलदस्त्यातला कार्यक्रम आपल्याला कळाला नाही. पण नुकतंच फॉरेस्ट गार्ड या संदर्भात एका व्यक्तीनं माहिती अधिकार टाकला आहे आणि या माहिती अधिकाराचा जर विचार केला तर या अगोदर देखील जो माहिती अधिकार टाकला होता तेव्हा रिक्त जागांची जी यादी पाहिली आपण त्या सोळाशे चौऱ्याऐंशी जागा होत्या मार्च दोन हजार चोवीस अगोदर. त्याच्यामध्ये वनसेवक आणि वनमजूर या पदांची पदोन्नती वनरक्षक म्हणून होत असते आणि म्हणून काल परवा ज्या व्यक्तीनं माहिती अधिकार टाकला त्या माहिती अधिकाराअंतर्गत कोणत्या विभागाला कोणत्या जिल्ह्याला पहा त्याच्यामध्ये एक नाव दिले वनरक्षक रोपवन कोतवाल. तर सामाजिक वनीकरणामध्ये जे लोक कामाला होते त्याला कोतवाल म्हणायचं. नंतर त्याची पदोन्नती ड्रेससहित आपण वनरक्षक म्हणून केली, हेही तुम्हाला माहीत असायला हवं. नाही तर कोतवाल म्हणल्यावर तुमच्या डोक्यात पुन्हा तिकडं गावाकडला प्रश्न जाईल, तर ते नाही आहे, हे वनरक्षक पदच आहे. तर डिसेंबर अखेर माहिती अधिकारांतर्गत ज्या रिक्त जागा आहेत त्या एकूण जागा आहेत तेराशे अठ्ठावन्न. आता या तेराशे अठ्ठावन्न जागा वनरक्षक पदांसाठी आहेत. अतिशय चांगलं पद आहे. त्याच्यानंतर तिथून पुढे तुम्हाला तयारी करायला वेळ देखील भेटतो. आता विषय आहे की वनरक्षक म्हणल्याच्या नंतर पहा याच्यामध्ये हे आपण पण काम केलेले बढियापैकी थाटा ड्युटी होती, बुलेट होती है ना. म्हणजे तिथं मी फॉरेस्टमध्ये असताना ज्याच्यासोबत काम करायचो ते मला अधिकारी समजायचे, तर ते आपला राहणीमानाचा विषय होता. जेव्हा काही नव्हतं तेव्हा आपण टाईट राहायचो. आता तर तुमच्या आशीर्वादानं देवाच्या कृपेनं विषयच खलास झालाय. तर याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा पोरो, जर फॉरेस्टचा विचार केला तर याच्यामध्ये जो लेखी पेपर आहे तो लेखी पेपर आहे एकशे वीस गुणाचा, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट कळावी. मग याच्यामध्ये महत्त्वाचा विषय आहे मराठी, या मराठीला तीस गुण आहेत. त्याच्यानंतर विषय आहे जनरल नॉलेज, याला तीस गुण आहेत. याच्यानंतर विषय आहे इंग्रजी, याला पण तीस गुण आहेत. आणि विषय आहे गणित आणि काही प्रश्न बुद्धिमत्ता. आता तुम्ही याच्या अगोदर आपलं पुस्तक पाहिलं असेल तर याच्यातले प्रश्न मी सोडून घेतले होते पहा. हा त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त बुद्धिमत्तेमध्ये प्रश्न तुम्हाला पाहिला असेल की वयवारील जास्त विचारले, शेकड्यावारी नफा तोटा, संख्या प्रकार, सरळ व्याज, चक्रवाढ याचे प्रश्न गणितामध्ये होते. आणि मग असा पेपर होतो एकशे वीस मार्काचा आणि ऐंशी मार्काला लक्षात घ्या ग्राउंड असते. आता मुख्य पुरव हे झालं पेपर संदर्भात, या पेपरला काय येणार काय नाही. त्यानंतर आपल्याला काय पाहायचे पहा की माहिती अधिकारांतर्गत ज्या तेराशे अठ्ठावन्न जागा रिक्त आहेत असं गव्हर्नमेंटनं डिक्लेअर केलंय. आता डिसेंबरला ही जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि दीड लाख पदांची भरती यावर आपण काल व्हिडिओ घेतला होता, त्यामध्ये वन विभाग याची पण जाहिरात येणार असं आपण सांगितलं होतं. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये पहा हे कोणत्या विभागाला किती जागा आहेत आणि ह्या एकूण जागा तुम्ही पाहिल्या तर ह्या एकूण जागा येतात तेराशे अठ्ठावन्न. याच्या संदर्भात तुम्हाला वाटलं कोणत्या विभागाला किती जागा आहेत तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर तुम्हाला ही जाहिरात दिसून जाईल. मुख्य गोष्ट कोणत्या विभागाला किती जागा. हा, आता पहा वनरक्षक याचा जो पगार आहे तो एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर पर्यंत आहे. आपण वनमजूर वनसेवक याच्यामध्ये पाहिलं होतं पंधरा हजार, ते आपण पाहिलं होतं सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत. म्हणजे ही पण गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला पुढील परीक्षेची तयारी करायला वेळ मिळतो, हे लय चांगली गोष्ट आहे, कळलं का? हा, आता पहा याच्यामध्ये पोरो, हा ही आपली बॅच आहे वनसेवक वनमजुरांची, पण याचा सिलेबस वनरक्षकपेक्षा सोपा असेल आणि वनरक्षकचा सिलेबस हार्ड असतो. T C S I B P S परीक्षा घेते म्हणून ती तो पेपर एवढा सोपा आहे असं समजायचं नाही. मुख्य गोष्ट पोरो, हा पहा लक्षात घ्या, शैक्षणिक पात्रता काय आहे, म्हणजे ज्या पोराला पहिल्यांदा फॉरेस्टमध्ये नोकरी करायची आहे, फॉरेस्टचा फॉर्म भरायचा आहे, तर पहिली गोष्ट अतिशय महत्त्वाची की तो उमेदवार उच्च माध्यमिक म्हणजे याचा अर्थ बारावी पास पाहिजे. बारावीमध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट एक विज्ञान, गणित किंवा त्याचा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी एक विषय पाहिजे. पहा एक विषय पाहिजे विज्ञान, गणित, कोणताही एक, हा भूगोल किंवा अर्थशास्त्र, हा विषय ज्याचा नाही त्याला ह्या परीक्षेचा फॉर्म भरता येत नाही. महत्त्वाची गोष्ट. हा पहा त्यानंतर अनुसूचित जमाती प्रवर्गातील म्हणजे कोण, एस टी प्रवर्गात येणारे जे मुलं असतील त्यांना शैक्षणिक अर्हता काय आहे, बाकीच्यांना बारावी पास, मात्र तो असेल तर त्याला दहावी पासवर फॉरेस्ट भरतीमध्ये वनरक्षक म्हणजे फॉरेस्ट गार्ड भरतीचा फॉर्म भरता येतो. पहा माजी सैनिक असल्यास माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी बेसवर तो लागला असेल है ना भरतीत, तर त्यालाही तो फॉर्म भरता येतो. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वन खबरे वन कर्मचारी म्हणजे त्या ठिकाणी वनरक्षकांना फॉरेस्ट कर्मचाऱ्यांना माहिती देणारे जे लोक असतील ते जर असे जखमी झाले असतील तर त्यांना देखील याच्यामध्ये शैक्षणिक अर्हतेत सूट देण्यात आलेली आहे, ती आहे दहावी पास. हा म्हणजे मेन गोष्ट पहिल्यांदा तुम्हाला गणित, त्याच्यानंतर विज्ञान, अर्थशास्त्र, भूगोल या चारीपैकी कोणता तरी एक विषय लागतो. हा चारही विषयापैकी एकही विषय तुमचा नसेल तर तुम्हाला फॉरेस्ट भरतीमध्ये वनरक्षक पदाचा फॉर्म भरता येत नाही. हा शैक्षणिक अर्हता पाहिली आपण. त्यानंतर पहा आता पहा वयोमर्यादा म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कोणासाठी काय वय आहे. जर अमागास म्हणजे तो खुल्या प्रवर्गातला असेल तर पहा लक्षात घ्या, त्याचं किमान म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी वय असू नये आणि सत्तावीस पेक्षा जास्त वय असू नये. जर मागासवर्गीय त्याच्यात तो अनाथ असेल तर अठरा वर्ष आणि बत्तीस वर्षापेक्षा जास्त असू नये. प्रावीण्य प्रमाणपत्र खेळाडू असेल तर तो लक्षात घ्या अठरा वर्षापेक्षा कमी बत्तीस पेक्षा जास्त असू नये, अठरा वर्षापेक्षा कमी बत्तीस पेक्षा जास्त असू नये. आता माजी सैनिक असेल तर अठरा वर्षापेक्षा कमी असू नये, सत्तावीस प्लस त्याच्याकडे सैन्य दलात काम करण्याचं जे काही प्रमाणपत्र असेल सोडल्यानंतरचं, म्हणून त्याचा कालावधी तीन वर्षाचा पुन्हा प्लस होईल. ही पण गोष्ट लक्षात घ्या. पहा, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन कर्मचारी, रोजंदारी मजूर याच्यामध्ये किमान म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी वय असू नये आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस पेक्षा अधिक अधिक असता कामा नये. त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, अंशकालीन कर्मचारी म्हणजे पदवीधर अंशकालीन कर्मचारी तर तो पंचावन्न वर्षापर्यंत पहा या ठिकाणचा फॉर्म भरू शकतो. रोजंदारीवर मजूर म्हणून ज्या ज्या ठिकाणी वनमजूर या ठिकाणी काम करत होते त्यांनी जर फॉर्म भरण्याची शक्यता दर्शवली काम करत असताना, हा हा याच्या अगोदर रोजगार हमी योजनेवर योजनेवर आपण पाहिलं असं सामाजिक वनीकरणामध्ये रोपण करताना लोक कर्मचारी म्हणून काम करायचे तर त्यांना पंचावन्न वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. एज लिमिट पाहिली आपण. आता पहा शारीरिक मोजमाप, मग जो पुरुष आहे तर फॉरेस्ट भरतीमध्ये एक गोल्डन चान्स आहे की ज्या पोराची उंची कुठं बसत नव्हती पोलीस दलामध्ये की एक पासष्ट लागती तिथं बसत नव्हती, एक इंच दोन इंच मायक्रो पोरं एज लिमिटमध्ये कटायचे व हाईटमध्ये कटायचे, तर त्यांना चान्स आहे. इथं पुरुषांना उंची आहे एकशे त्रेसष्ट पहा आणि स्त्रीला उंची एकशे पन्नास, म्हणजे महिलांना इथं अतिशय गोल्डन चान्स आहे. आणि पुन्हा नोकरी करणं पण महिलांना सोपं आहे, जर ऑफिशियल जॉब भेटला तर पुढची तयारी करायला अतिशय चांगली संधी आहे. आता पहा छातीचा घेर म्हणजे एकोणऐंशी असेल तर पाच सेंटीमीटर त्याची छाती फुगून चौऱ्याऐंशी असावी. हा पहा त्यानंतर हे मुलांसाठी हा वजन वैद्यकीय मापानुसार उंची व वयाचे योग्य प्रमाण असावे, म्हणजे पन्नास किलोपेक्षा अधिक पोराचं वजन असा असायला पाहिजे. त्याचं वजन तीस किलो म्हणजे हवा आल्यावर त्याला काय उडवायचं का तिथं, हा ही गोष्ट लक्षात घ्या. पहा त्यानंतर किमान उंची सेंटीमीटरमध्ये. आता पहा जर तो कॅन्डिडेट अनुसूचित जमातीमधील असेल म्हणजे कुठं असेल बाबा एस टी, हे अनुसूचित जाती जमातीमधला फरक बी कळावा, तर किमान उंचीमध्ये त्याला काय झालं इथं सूट देण्यात आली. एक त्रेसष्ट पैकी तो एक बावन्न पॉईंट एक बावन्न पॉईंट पन्नास म्हणजे एकशे बावन्न पॉईंट पन्नास सेंटीमीटरवरच त्याला फॉर्म भरता येतो. मुलगी असेल तर इथं अतिशय गोल्डन चान्स आहे, ती जर एस टी प्रवर्गाची असेल आणि तयारी करायची आहे, पेपर पण चांगला आहे, तर तिला केवळ हाईट आहे एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर मुलींसाठी. हा म्हणजे ज्या लेकरांना पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरताना अडचणी येतात त्यांना इकडं गोल्डन चान्स. पहा मुलांना इथं मात्र हे लक्षात घ्या, हे छाती पाच सेंटीमीटर फुगवायची आहे, ही आट पोलीसमध्ये पण आहे फॉरेस्टमध्ये पण आहे. मग आता पहिल्यांदा आपण पाहिलं पेपर एकशे वीस मार्काचा, त्याच्यानंतर पाहिलं एज लिमिट, त्याच्यानंतर आपण पाहिलं शारीरिक माप. आता पहा याच्यानंतर हा पहा उमेदवाराची दूरदृष्टी. आता हे तुम्ही काय करायचं, फॉर्म भरण्या अगोदर ज्या ठिकाणी डोळ्यांचा दवाखाना असेल तिथं चेक करून यायचं, तुला जवळचं दिसतंय का दूरचं दिसतंय, तू हा तो प्रॉब्लेम चेक करून घ्यायचा, तुला दूरचं दिसतंय का जवळचं दिसतंय हे तो तो क्लिअर करायचं. हा पहा आता शासकीय वैद्यकीय अधिकारी तपासणात प्राधिकृत विशेषज्ञाकडून वैद्यकीय प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येत आहे. हा ते प्रमाणपत्र ते नंतरच्या गोष्टी आहेत. हे पहा काय म्हणले, नक्षलवाद्याच्या हल्ल्यात मरण पावलेल्या किंवा गंभीररित्या जखमी झालेल्या वनखबरे यांना देखील हाईटमध्ये अडीच सेंटीमीटरची सूट देण्यात आलेली आहे. अडीच सेंटीमीटरची सूट देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये छाती मोजणं आवश्यक नाही. पुन्हा कुठं तर फॉरेस्ट कर्मचाऱ्यांना खबरी म्हणून माहिती देणारे जे वनमजूर असतील, त्या ठिकाणी स्थानिक लोक असतील तर त्यांच्या लेकरांसाठी ही सूट त्यांना पण. हा पहा खेळाडू प्रवर्गात देखील अडीच सेंटीमीटरची हाईटमध्ये सूट देण्यात आलेली आहे. फॉर इकडं कुठं असते, पोलीस दलात पण असते, इकडं पण तेच आहे. छाती पुरुष उमेदवारांनी दोन सेंटीमीटर न फुगवता एक पॉईंट पाच सेंटीमीटर फुगून कुठं तर वन कर्मचाऱ्याच्या पाल्यांना, हा ही महत्वाची नवीन ॲट ॲड झाली. जे वन कर्मचारी असतील त्यांच्या पाल्यांना ही सूट देण्यात आली हा छाती फुगवण्याची, फक्त दोन सेंटीमीटर किंवा दीड सेंटीमीटर. यस पहा आता पहा याच्यामध्ये जे ऐंशी मार्क तुम्हाला ग्राउंडला आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला मुलांना काय बाबा तर पाच किलोमीटर रनिंग आहे आणि पुन्हा पाहिलं असेल पंचवीस किलोमीटर काय रे वॉकिंग आहे. मग याच्यामध्ये पहा सतरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत जो पोरगा पळून येईल त्याला ऐंशी मार्क आहेत. कळलं की हे आपल्या पुस्तकात अतिशय डिटेल पद्धतीनं दिलेलं आहे, फॉरेस्टचं बुक आहे आपलं, कळलं का त्याच्यामध्ये. पण जर त्यानं तीस मिनिटापेक्षा अधिक कालावधी लावला तर त्याला झिरो गुण आहे आणि ज्याला तीस पेक्षा अधिक कालावधी लागतो त्यानं जगात जिथं पळायचं काम आहे ती भरती सोडून कोणती भरती द्यावी है ना, नाही तर गावाकडं त्यानं सोयाबीन काढायला जावं, मात्र भरतीच्या नादी त्यानं लागू नये, त्यानं लागू नये ना आम्हाला बी त्रास देऊ नये, ही गोष्ट लक्षात घ्यायची. बाळांनो पुढं महत्वाची गोष्ट पहा, हे मुलींच्या ह्याच्यामध्ये. आता मुलींना काय आहे तीन किलोमीटर पहा याच्यामध्ये रनिंग करायची आहे आणि नंतर सोळा किलोमीटर वॉकिंग आहे. हे तर हे कंपल्शन, त्याचा काय विषय नाही, त्याला काय मार्क नाहीत, मार्क याला आहेत. मग त्या मुलीनं जर बारा मिनिटापेक्षा कमी कालावधीत तीन किलोमीटर अंतर पार केलं तर तिला ऐंशी गुण आहेत. आणि ज्या ताईनं दिवस रात्र फोनवर बोलली आणि सहज मग दुसऱ्या दिवशी पळायला गेली आणि तिनं पंचवीस मिनिटापेक्षा जास्त कालावधी लागला तर ताईला झिरो गुण आहेत. मग ताईनं दुपारी सकाळी नवरा शेतात गेल्यावर मागून फक्त है ना डबा नेणे आणि कामधंदे करणे, त्यामुळं आताच वेळ आहे त्यावेळेस संधीचं सोनं करायचं ताई. हा यस. आता पहा हे झालं. हा हे वनरक्षक विभागातील हे आता मी सांगितलं ना तुम्हाला पंचवीस किलोमीटर मुलांना पळायचे आणि सोळा किलोमीटर मुलींना आहे. यस, हे सोळा किलोमीटर मुलींसाठी आणि पंचवीस किलोमीटर मुलांसाठी आहे पूर्व. तर याला चार तास असतो, याला चार तास असतो. हे काय नाही, हे कोणालाही करता येते, ते पळत झाला कसं येतं हे पहा चार तासात पूर्ण करायचं आहे. हा मुख्य गोष्ट बाळांनो, आता पहा फॉर्म कसा भरायचा आहे, तर ऑनलाईन अर्ज स्वीकारायचा आहे, प्रवेशपत्र हॉल तिकीट निर्गमित करणे, ऑनलाईन परीक्षा आहे. हा आता परीक्षा T C S I B P S घेणार आणि म्हणून पेपरमध्ये बुद्धिमत्तेला फोकस असतो, कळलं का? बुद्धिमत्तेवर त्याच्यामध्ये फक्त मी तुम्हाला सांगितलं संख्या प्रकार, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, शेकडेवारी या प्रकरणाचे प्रश्न अंकगणिताचे विचारले, बाकी सर्व प्रश्न बुद्धिमत्तेचे होते. जुने पेपर आपल्या पुस्तकात आहेत, ते पाहिल्यावर देखील तुम्हाला कळून जाईल. पहा आदर्श उत्तरपत्रिकेच्या अनुषंगाने चुकीच्या छाप प्रश्नाविरुद्ध आक्षेप देखील घेता येतो, त्याच्यासाठी मात्र हे भिकारचोट आपल्याकडून शंभर रुपये घेतात एका प्रश्नासाठी. हा आणि जर तुमच्या प्रश्नाचं म्हणणं चुकीचं असेल तर शंभर रुपये ते ह्याच्याकडेच जातात. हा हे पण लक्षात घ्या. यस, चला हे असं प्रतिज्ञापत्र तुम्हाला भरून द्यायचं असते. श्रीमती कुमारी, आपलं नाव, वडिलाचं नाव, वय, वडिलांचा व्यवसाय, हे ते, आणि बाबा दोनपेक्षा अधिक नाही असं तसं लिहून द्यायचं. हा हे पहा कळलं का, लहान कुटुंबासाठी प्रतिज्ञापत्र. हा त्याच्यानंतर पहा ही आपली ऑनलाईन बॅच आहे व्ही के क्लास, त्याच्यामध्ये उद्या स्पेशल वनरक्षकची बॅच आपण ॲड करायलो, ती बॅच आत्तापासून घ्या. चौदाशे जवळपासच्या जागा आहेत. मी वारंवार बोलायचो आणि मी तुम्हाला म्हणायचो की मी अधिकाऱ्याला बोलायलोय, विचारायलोय, त्याचाच फायदा तुम्हाला होणार आहे. फॉरेस्टमध्ये जे आपण इकडून चुकलोत कशामुळं, हाईटमुळं, तर आपल्याला चान्स आहे इकडं तरी आपला दिवा लागायला पाहिजे, कळलं का? हां तर पहा ही आपली ऑनलाईन बॅच आहे, याच्यामध्ये देखील तुम्हाला फायदा होईल. आता मराठीचा जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये यावर मागं झालेले जे काही T C S I B P S परीक्षा आहे त्याच्यात एवढ्या घटकावर प्रश्न विचारले होते, हे सांगण्याची काहीही गरज नाही आहे. हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर जशाला तसं येईल त्या ठिकाणी जाऊन पाहणे. यस पहा त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये काय विचारले हे बी लक्षात घ्या की तुम्हाला कळावं की बाबा अभ्यासक्रम काय होता, कशावर प्रश्न विचारलेत, त्यासाठी मी ह्या पूर्ण गोष्टी ॲनालिसिस केल्यात आणि इथं मांडल्यात, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल की बाबा कशावर कोणत्या गोष्टी विचारल्या. फॉरेस्टमध्ये असे पोरं लागले ज्यांनी इंग्रजीचा अभ्यास केला नाही, पण शेवटचे दोन तीन महिने आपल्या ॲपमधून सर्वाधिक जास्त रिझल्ट आहे आणि ऑफलाईन बॅचला ऑनलाईन बॅचला खलसे सर इंग्रजी घेतात, म्हणजे गजनीच्या पण लक्षात राहते तुम्ही जर नीट अभ्यास केला तर. पण त्याचे पंधरा जरी मार्क आपल्याला तिकडे पडले आणि इकडं आपला अभ्यास चांगला असेल पोलीस भरती लेवलचा तरी फॉरेस्टमध्ये आपला रिझल्ट येतो. आणि तुम्हाला माहिती आहे अख्खा रिझल्ट येण्यासाठी चौपन्न मार्क मात्र तुम्हाला घेणं अनिवार्य असते. हां त्या परीक्षेला, हे बी लक्षात घ्या, तरच तुम्ही ग्राउंडला अपियर होता तिकडं. पहा, हे सामान्यांमध्ये एवढ्या गोष्टीवर फरक विचारला होता. आपलं चालू घडामोडीचं पुस्तक आहे आणि आता आपलं जी के भाग एक जे चाळीस घटक मी नेहमी म्हणत असतो प्रत्येक परीक्षेला येतात, जे घटक तुम्हाला पाठांतर करावे लागतात त्याचं बुक परवा दिवशी आपल्याकडे येणार आहे. त्यामुळे ते बुक मात्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरानं वापरायचं, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, हे लक्षात घ्या. हा, बुद्धिमत्तेमध्ये कोणकोणते प्रकरण आहेत यासाठी आपल्या बॅचमध्ये पूर्ण सिलेबस बुद्धिमत्तेचा आहे, तरी नाही समजलं विचारायचं, रेग्युलर देखील क्लास लाईव्ह आहे. आणि उद्या वनरक्षक पदाची बॅच, वनमजूर वनसेवक यापेक्षा वनरक्षकचा सिलेबस वेगळा आहे, हार्ड आहे, वारंवार सांगायलो हा, एवढी गोष्ट लक्षात घ्या. हा, एक समजू नका, त्याच्या पगारात पण फरक आहे, कर्तव्यात पण फरक आहे, कामात पण फरक आहे आणि पदामध्ये पण फरक आहे. हे गट क पद आहे, हे जे पद आहे हे गट क आहे वनरक्षक आणि ते गट ड आहे वनमजूर वनसेवक. ह्या दोन गोष्टीतल्या फरक लक्षात घ्या. पहा, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये म्हणजे मी तुम्हाला वारंवार सांगितलं की आतापर्यंत जे पेपर झाले online T C S I B P S पॅटर्ननुसार त्यामध्ये एवढ्या प्रकरणाचे प्रश्न कशाचे विचारले तर गणित घटकाचे विचारले, बाकीचे प्रश्न बुद्धिमत्तेचे या घटकावर आधारित होते. यस, तर हा तुमचा याच्यामध्ये सिलेबस आहे. वनरक्षक पदासाठी अपडेट न्यू आपलं बुक लॉन्च झाले, पाच दहा दिवसामध्ये तुमच्या भेटीला येईल. पुस्तक अतिशय कामाचे, प्रत्येक पोराने वापरायचे. याच्यामध्ये जीकेमध्ये कोणते प्रश्न आहेत, काय आहेत, या प्रत्येकाचा सारांश या ठिकाणी पोरो देण्यात आलेला आहे, म्हणून हे पुस्तक प्रत्येकाने पासाल. कळलं? ही बाकी सरळ सेवेची बॅच आहे, यामधला अभ्यास तुम्हाला कुठल्याही परीक्षेला काम येईल, पण मात्र वनरक्षकसाठी आपण जे पेपर मागवले सोडून घेणार आहेत, मग त्या वनरक्षकची बॅच स्पेशल वनरक्षकच्या बॅचमध्ये जाऊनच जॉईन व्हा. सांगितलं सांगितलेलं तात्पर्य, एकशे वीस मार्काचा पेपर, ऐंशी मार्काचं ग्राउंड, त्याच्यानंतर आपल्या ॲपमध्ये असलेले चारशे व्हिडिओ, त्याच्यानंतर पेपरचं एक्सप्लेनेशन, मागील वर्षी टी सी एस पॅटर्ननुसार जे पेपर झाले त्या पेपरमधले प्रश्न आणि त्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन, आपलं जे काही न्यू बुक आहे या बुकमध्ये प्रत्येक गोष्टी ॲड करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपलंच चालू घडामोडीचं पुस्तक आणि आपलंच सामान्य ज्ञान भाग क्रमांक एक हे पुस्तक महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरानं वापरावं. या संदर्भात कुठलाही कॉल करायचा नाही. हे पुस्तक आल्यावर मी त्या संदर्भात व्हिडिओ घेणार आहे आणि याच्यातून जास्तीत जास्त आपल्याला रिझल्ट यावर्षी द्यायचा आहे. तेराशे अठ्ठावन्न जागांचा रिक्त गोषवारा महाराष्ट्र सरकारनं डिक्लेअर केला आहे. दीड लाख पदांच्या भरतीमध्ये वनसेवेच्या पदांमध्ये वनमजूर, त्यानंतर काय म्हणलं आपण वनसेवक आणि वनरक्षक हे तीन दोन पदं म्हणजे वनमजूर वनसेवक एकच पद आहे, म्हणजे वनसेवक आणि वनरक्षक ह्या दोन पदांची एक आगळी वेगळी ॲड आहे. ॲडमध्ये आपला निकाल लागावा, फक्त परीक्षा ऑनलाईन आहेत आणि ऑनलाईन म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे किती किती घोटाळे होतात. आपली सायकल ठेवायची, बॅग ठेवायची, आपली चाबी ठेवायची, भिकार चोट दहा रुपये वीस रुपये घेतात. त्याच्यानंतर ऑनलाईन म्हणल्यावर फॉर्मची रेट असती एक हजार, पण यावर्षी एक हजार फीस जर यांनी घेतली तर आपल्याला मात्र रस्ता सोडायचा नाही, एवढी गोष्ट लक्षात घ्या. रस्त्यावर एकदा आपण विद्यार्थी मॉब दाखवला तर यावर्षी काय झक मारली, काही याने काही करो, जर यू पी एस सीच्या परीक्षेची फीस शंभर रुपये असेल तर यानं पण झक मारून ही फीस दोनशेच्या आत ठेवली पाहिजे. यासाठी मात्र आपण तीव्र तीव्र आंदोलन करणार, हाही तुमच्या वतीनं शब्द द्यायलो आहे. इथं काय नेतेगिरी करायची नाहीये, पण जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात बोलावं लागेल. कारण दहा लाख लेकरं फॉर्म भरत असतील तर प्रत्येकाचे हजार म्हणल्यावर पैसे किती चाललेत याचा विचार आपल्याला करावा लागेल. त्याच्यानंतर ज्या सेंटरला गेलो त्या सेंटरवरले भिकार चोट दहा रुपये वीस रुपये आपल्या पोराकडून घेत असेल तर यासाठी देखील आपल्याला आगळं वेगळं आंदोलन करावं लागेल. यावर्षी कुठल्याही सेंटरवर कोणी तुमची बॅग ठेवण्याची, सायकल ठेवण्याची, मोटरसायकल ठेवण्याची, दहा रुपये घेण्याची हिंमत करणार नाही. त्यासाठी आपल्याला एकजुटीचा विचार करावा लागेल, एकजुटीनं राहावं लागेल. तर ही भरती आहे, या भरतीची बढियापैकी तयारी करा. सिलेबस काय आहे, वजनमाप काय आहे, त्याच्यानंतर शारीरिक मोजमाप काय आहे, त्याच्यानंतर भरतीला कोणकोणते विषय आहेत, तीस तीस मार्काचा पॅटर्न कसा आहे, हाईट गीट सर्व गोष्टी आपण इथं क्लिअर केल्यात. ओके, तर उद्या आपली बॅच आपल्या ॲपमध्ये व्ही के क्लास ॲपमध्ये दिसून येणार. प्रत्येकाने सध्या पुस्तक नक्षत्र बुक डेपो याच्यावरून ऑर्डर करून घ्यायचे, प्रत्येकाने वाचा, नक्कीच तुमचा फायदा होईल. ओके, सर्वांना शुभेच्छा पूर्वक थांबू या ठिकाणी, भेटू उद्या याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.